नमस्कार, Muramba या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी करते आंब्यापासून बनवलेला मोरंबा. हा हापूसचा आंबा घेतला आहे मी. असे तीन आंबे मी घेतले. ते तीन आंबे सोलून त्याच्या फोडी केल्या आहेत मोठ्या मोठ्या. हे आंबे खूप पिकलेले नाही घेतलेले, अर्धवट पिकलेले पण आंबटगोड होतील अशा तऱ्हेने बघून घेतलेले आहेत. ते सोलून त्याच्या फोडी केल्या आहेत आणि त्या फोडी मेजरमेंटप्रमाणे मी एक कप घेतला आहे. त्या कपाने मोजून तेवढ्याच करून मी साखर घेणार आहे आणि ते साखर आणि आंब्याच्या फोडी अशा मिक्स करून थोडा वेळ ठेवणार आहे. म्हणजे ते साखर जर जाड असेल तर त्याचं सिरप तयार होईल. आणि मग अशा तऱ्हेने तो मोरंबा म्हणजे ही जे मिक्स केलेलं शुगर आणि आंब्याच्या फोडी या मी कढईमध्ये घालून त्या परतणार आहे. त्याच्यासाठी अजिबात पाक वगैरे करायचा नाही आहे. हां, तर बघा आता हे बघा मी फोडी करून ठेवल्या आहेत. त्याच्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे एक कप फोडी आहेत आणि त्याच्या बरोबरीने साखर आहे, कारण आंबटगोड आंबे आहेत. आता हे सगळं मी गॅसवरती, मंद गॅसवरती शिजवायला ठेवणार आहे. आता हे साखर आणि आंब्याच्या फोडी असं घालून हे मध्यम आचेवरती ढवळत राहायचं आणि साधारण घट्ट मधा एवढा पाक होत गेला की ते बंद करायचं, थंड करा बंद करायचा गॅस आणि मग थंड करून तो मोरंबा तयार होईल. हे बघा दहा एक मिनटं झाली आहे हलवून. आता होत आलाय पाक. आता मी बघते, बारीक केलाय गॅस, तसं टाकून बघायचं. एकतारी पाक करायचा आहे, असा मधासारखा चिकटला पाहिजे. अजून थोडासा व्हायला हवा आहे. हां, हे बघा झाला आहे आता, फेस पण कमी झाला आहे आणि आता घट्ट झाला आहे. बघितला मी चेक करून, हा एकतारी होतोय बरोबर. आता हे बंद करते गॅस आणि आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तो थंड झाला की मग आपण बरणीत भरायचा तो. आत्ता जरी पातळ वाटला तरी तो थोड्या वेळाने घट्ट होतो. हे बघा झालेला आहे का, कलरफुल छान दिसतोय बघा. आता हा थंड झाल्यावरती बाटलीमध्ये भरून घ्यायचा आहे. आता मी तो बाटलीमध्ये भरून घेते. हा बघा मोरंबा तयार झाला आहे, बरणीतही भरून झाला आहे, छान दिसतोय ना, कलर छान आहे आणि सॉफ्ट राहिली आहे फोड त्याची. आता हा मी तात्पुरता केला आहे मोरंबा, तीन चार तीनच आंब्यांचा केला आहे, त्यामुळे मी तात्पुरता खायला केला आहे. तुम्हाला वर्षभराचा करायचा असेल तर त्या प्रमाणामध्ये तुम्ही घेऊ शकता आणि करू शकता. राहतो तो मुरंबा चांगला, कारण एक तारी पाक केलेला, पाक नाही केलेला पण त्याच्यामध्ये एक तारी पाक होऊन जातो करताना, त्यामुळे तो राहू शकतो, टिकू शकतो. आता हा जो मुरंबा अल्फान्झोपासून मी केला, असा मी अल्फान्झोपासून पूर्वी एक व्हिडिओ टाकलेला आहे. Summer special अल्फान्झोपासून चार पाच प्रकार पदार्थ दाखवलेले आहेत, म्हणजे अल्फान्झो आयडियाज अशा शीर्षकाखाली मी एक व्हिडिओ टाकलेला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दा टाकीन, म्हणजे तुम्हाला समजेल, तो व्हिडिओ नक्की बघा. हे अल्फान्झोपासून पण केलेला हा मुरंबा वेगळा होता म्हणून मी तुम्हाला दाखवला. आता बघा, हा मुरंबाची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल, नीट बघितली असेल, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.